नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत नीट वीसशे पंचवीस परीक्षेला सामोरे जाताना, तसेच निगेटिव्ह मार्किंग आणि पेपर सोडवण्याचे तंत्र. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय? तर उत्तर चुकले की एक गुण वजा होतो, परंतु निगेटिव्ह मार्किंगचा महत्त्वाचा रोल A I R tie ब्रेकिंगमध्ये असतो, याची माहिती बहुतेक विद्यार्थ्यांना नसतेच. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अजूनही वेळ गेलेली नाही. आपल्या हातात परीक्षेला पंधरा दिवस बाकी आहेत. या उर्वरित काळात योग्य पद्धतीने नियोजन करू शकता. प्रत्येक बेसिक गोष्टी शांतपणे समजून घ्यावेत, त्या आपल्याला समजल्याच पाहिजेत. विषय महत्त्वाचा आहे, त्यामुळं व्हिडिओ मोठा होणार आहे, तो शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, तोही अत्यंत काळजीपूर्वक, तरच आपले मार्क्स खात्रीने वाढू शकतील. प्रथम समजून घेऊया types of colleges, government, private आणि डीम्ड. म्हणजेच माझ्या भाषेत मी नेहमी म्हणतो, आपल्याला प्रवास करायचा आहे तर गव्हर्मेंटचा प्रवेश म्हणजे साध्या बसचा प्रवास, आमची साधी एस टी, इथं शुल्क कमी असतं. प्रायव्हेट कॉलेजेस म्हणजे शिवशाही बसचा प्रवास, इथं शुल्क असतं सात लाखापासून चौदा लाखापर्यंत आणि इथं रिझर्वेशन फी सवलती असतात. आणि डीम युनिव्हर्सिटी म्हणजे स्लीपर कोच प्रवास, रिझर्वेशन नाही, फी माफी नाही. आजच्या स्टेजला सर्वांच्या समोर एक प्रश्न आहे, किती मार्क्स मिळू म्हणजे मला बी जे मेडिकल मिळेल, किती मार्क्स मिळू म्हणजे मला जी एस मिळेल, कमीत कमी महाराष्ट्रातलं गव्हर्मेंटचं M B B S college मिळेल, प्रायव्हेट कॉलेज एम बी बी एसचं मिळेल, मला कमीत कमी government B M S, private B M S, B H M S मिळेल, किती मार्क्स मिळवू? तर विद्यार्थी आणि पालक मित्र हो, लक्षात घ्या, ॲडमिशन हे मार्क्सवरती थेट नसतं, ते मेरिट नंबरवरती असतं. मेरिट नंबर मात्र मार्कांच्या आधारे देतात, पण मार्क कसे पडतात ते पेपरच्या डिफिकल्टीवरती अवलंबून असतं. पेपर अवघड गेला मार्क कमी मिळतात, पण आपल्याला ए I R मात्र उच्च मिळतो. पेपर सोपा गेला मार्क वाढतात, पण ए I R घसरतो. हे आपण नीट चोवीसला बघितलेलंच आहे. आपण एक लक्षात घ्या, नीट असो, जेई असो, M P S C, U P S C परीक्षा कशासाठी घेतात हो? तर परीक्षा घेण्याचं मुख्य उद्दिष्ट आहे तुम्हाला सिंगल लाईनमध्ये उभा करणं. समजा देशभरात चोवीस लाख विद्यार्थ्यांनी नीट परीक्षा द्यायचं ठरवलं, तर माझ्या भाषेत एन टी ए बोर्डाचा रिझल्ट लागल्यानंतर त्यांना सिंगल लाईनमध्ये उभा केलं जातं. तिरुपतीपासून बारामतीपर्यंत सिंगल लाईनमध्ये उभा केल्यानंतर त्यांचा जो क्रमांक असेल त्याला म्हणायचं त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक.
समजा महाराष्ट्रातून तीन लाख मुलांनी परीक्षा दिली, साठ हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं, मला मेडिकलच्या कोर्सला जायचं आहे, मला शिर्डीला जायचं आहे म्हणून रजिस्ट्रेशन केलं, तर माझ्या भाषेत शिर्डीपासून बारामतीपर्यंत या साठ हजार विद्यार्थ्यांना सिंगल लाईनमध्ये उभा केल्यानंतर जो क्रमांक येतो त्याला म्हणायचं स्टेट मेरिट लिस्ट नंबर, राज्यातला मेरिट क्रमांक. मग एक संकल्पना लक्षात घ्या, राऊंड म्हणजे काय तर जेवणाची पंगत, आणि all India rank state merit list number म्हणजे काय तर आपला ताट क्रमांक. आता नीट वीसशे पंचवीसमध्ये किती मार्क्स लागतील प्रवेशासाठी हे मलाही माहीत नाही, पण मेरिट क्रमांक किती लागेल हे मात्र आपल्याला ठरवता येतं. आपल्याला राज्यात ॲडमिशन घ्यायचं आहे, गव्हर्मेंट एम बी बी एसला खुल्या गटातून प्रवेश घ्यावयाचा असल्यास सर्वसाधारणपणे जर आपला स्टेट मेरिट लिस्ट नंबर अडतीसशे आला, म्हणजेच माझ्या भाषेत आपला ताट क्रमांक जर अडतीसशे आला तर आपलं गव्हर्मेंटचा प्रवेश कुठं नाही कुठं होऊ शकतो. प्रायव्हेट कॉलेजमध्ये प्रवेश हवा असेल तर सात हजार पाचशे स्टेट मेरिट लिस्ट आला पाहिजे. आपल्याला जर बी एम एसचा प्रवेश पाहिजे तर सुमारे अकरा हजार स्टेट मेरिट लिस्ट नंबर गव्हर्मेंटसाठी आला पाहिजे. बावीस हजार जर स्टेट मेरिट लिस्ट नंबर आला तर आपल्याला प्रायव्हेट बी एम एस मिळू शकतं, त्यापुढंही मिळू शकतं काही नवीन कॉलेजेसमध्ये. आपण जर पाहिलं तर ऑल इंडिया कोटा म्हणजे आपण तिरुपतीची लाईन म्हणतो. मला जर देशभरातून पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यातून प्रवेश हवा असेल तर सर्वसाधारणपणे खुल्या गटासाठी ऑल इंडिया रँक पंचवीस हजार हा यावा लागतो. आपल्याला राज्यात ॲडमिशन घ्यायचं आहे, गव्हर्मेंट एम बी बी एससाठी घ्यायचं आहे, स्टेट मेरिट लिस्ट नंबर माहीत नाही, फक्त नीटचा रिझल्ट लागला आहे, तर ऑल इंडिया रँक किती पाहिजे तर त्याचा अंदाज घ्यावा लागतो. सर्वसाधारणपणे पंचेचाळीस हजार ऑल इंडिया रँकच्या दरम्यान अडतीसशे विद्यार्थी महाराष्ट्रातले निघू शकतात. अर्थात हा रेशो दरवर्षी बदलत राहतो. महाराष्ट्रात जर आपल्याला प्रायव्हेट एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं आहे तर सर्वसाधारणपणे ऑल इंडिया रँक ऐंशी ते नव्वद हजारच्या दरम्यान असावा लागतो. थोडक्यात मार्क किती हे सांगता येत नाही, कारण ते पेपरच्या डिफिकल्टी लेवलवरती अवलंबून असतात आणि त्यामुळे मार्क सतत बदलत असतात. एकदा ॲडमिशनसाठीच्या जागा फिक्स असतील तर मेरिट नंबर जनरली बदलत नाही. मग आपल्याला सद्यस्थितीमध्ये पेपर सोडवण्यासाठी मार्कांचा काहीतरी अंदाज फिक्स केलाच पाहिजे. आपण मागील वर्षी नीट वीसशे चोवीसचं सोडून देऊया, पण नीट वीसशे तेवीस सालची जर डिफिकल्टी लेवल आपण गृहीत धरली तर त्यावेळी महाराष्ट्रामध्ये खुल्या गटाचा एम बी बी एसचा प्रवेश पाचशे त्र्याऐंशी मार्काला बंद झाला होता. आता वीसशे चोवीसमध्ये नवीन कॉलेजेस वाढले, ते जे नवीन वाढलेले कॉलेजेस आहेत ते वीसशे तेवीसमध्येच जर आले असते तर मात्र पाचशे पंच्याहत्तर मार्कापर्यंत प्रवेश झाला असता. एकंदरीत आपण जर मार्कांचं ध्येय ठरवायचं असेल तर हुशार मुलांचा प्रश्नच येत नाही. सहाशे, सहाशे पन्नास, सातशे पडतायत, अतिउत्तम. शंभर टक्के महाराष्ट्रात एम बी बी एसचा प्रवेश मिळूनच जाणार आहे. पण मला कुठंतरी एम बी बी एस पाहिजे खुल्या गटातून, तर आपण अडतीसशे मेरिट नंबरसाठी पाचशे पंच्याहत्तर मार्कवर सुद्धा येऊ शकतो. प्रायव्हेटसाठी पाचशे पन्नास मार्कापर्यंत सुद्धा साडेसात हजार नंबर येऊ शकतो. मग आपण पाचशे पंच्याहत्तर, पाचशे पन्नास प्रायव्हेटसाठी, बी एम एस गव्हर्नमेंटसाठी साडेचारशे, प्रायव्हेटसाठी साडेतीनशे अशा लाईन ऑफ क्रॉसिंग म्हणजेच कट ऑफचे मार्क्स गृहीत धरायला काहीही हरकत नाही. राज्यभराच्या लेक्चरमध्ये मी नेहमी प्रश्न विचारतो, निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय? उत्तर लगेच येतं, एक गुण वजा होतो. परंतु ऑल इंडिया रँकमध्ये महत्त्वाचा रोल निगेटिव्ह मार्किंगचा आहे याची बहुतेक विद्यार्थ्यांना कल्पना नसते. आपण व्यवस्थित समजून घेऊया. M B B S government प्रवेश सुरुवात कुठून होते हे महत्त्वाचं नाही, म्हणजे पहिला विद्यार्थी कोणता हे महत्त्वाचं नसून शेवटचा विद्यार्थ्याला कोणत्या प्रवेश मिळाला हे महत्त्वाचं आहे. माझ्या दृष्टिकोनातून एम बी बी एस गव्हर्नमेंटच्या बसमध्ये पहिला कोणाला प्रवेश मिळाला हे महत्त्वाचं नसून शेवटचा प्रवेश कोणाला मिळाला हे महत्त्वाचं आहे आणि ते आपण कट ऑफ काढतो. त्याच पद्धतीनं M B B S, B D S, B M S, B H M S branch कोणतीही असो, गव्हर्मेंट असो, प्रायव्हेट असो, शेवटचं मेरिट हे आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. आपण एक उदाहरण घेऊया. अ हा विद्यार्थी पाचशे साठ गुण मिळवून बत्तीसशे मेरिट नंबरवरती होता. ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली, प्रेफरन्स फॉर्म भरला आणि त्याचा ताट क्रमांक बत्तीसशे होता. त्या विद्यार्थ्याला शेवटचा प्रवेश एम बी बी एस गव्हर्नमेंटचा मिळाला. खाली ज्यावेळेस त्याने लाईनमध्ये पाहिलं त्यावेळेस त्याला त्याने सहज विचारलं खालच्याला, तुम्हाला मार्क्स किती? त्यांनीही सांगितलं पाचशे साठ. आणखी दुसऱ्याला विचारलं पाचशे साठ, आणखी काहीला विचारलं पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ. पाचशे साठ मार्क्सवरती असंख्य विद्यार्थी होते हे लक्षात घ्या. मग इतरांना प्रवेश मिळाला नाही, फक्त त्याच विद्यार्थ्याला प्रवेश मिळाला होता, तो शेवटचा होता. ब हा विद्यार्थी होता, चारशे गुण होते, अकरा हजार मेरिट नंबर होता. तो प्रेफरन्स फॉर्म भरला, पंक्तीमध्ये त्याचं ताट क्रमांक अकरा हजार होतं आणि त्याच्या ताटामध्ये शेवटचा बी एम एस गव्हर्नमेंटचा प्रवेश मिळाला आणि सहज त्यांनी त्याच्या खालच्या लाईनकडं पाहिलं त्यावेळेस त्याला असंख्य विद्यार्थ्यांना विद्यार्थी दिसले की ज्यांना चारशे गुण होते पण प्रवेश मिळालेला नव्हता. मग सातशे वीस मार्क्सची परीक्षा आहे आणि चोवीस लाख विद्यार्थी परीक्षा देतात, म्हणजेच जर आपण पाहिलं तर एका मार्कवर तीन हजार तीनशे तेहतीस विद्यार्थी येऊ शकतात. मग या विद्यार्थ्यांना सिंगल लाईनमध्ये कसं उभं करायचं?
एकोणीसशे नव्याण्णवपासून मेडिकल म्हणजे A I P M T होती, तसेच सुरुवातीला नीट आल्यानंतरसुद्धा निगेटिव्ह मार्किंग हे होतंच, पण विद्यार्थी संख्या कमी होती. त्यावेळी पूर्वीची टायब्रेकिंगची पद्धत कशी होती, तर पूर्वी एकूण किती गुण मिळवलेत, त्यानंतर बायोमधील गुण, केमिस्ट्रीमधील गुण, फिजिक्समधील गुण आणि त्यानंतर एस एस सीचं पर्सेंटेज आणि वय, या पद्धतीने विद्यार्थ्यांना सिंगल लाईनमध्ये उभा करण्यात येत होतं. विद्यार्थी संख्या प्रचंड वाढली. मग सद्यस्थितीत टाय ब्रेकिंगची पद्धत कशी आहे? समजा चारशे मार्कावर चार हजार विद्यार्थी आहेत. आता निगेटिव्ह मार्किंगचा वापर टाय ब्रेकिंगसाठी केला जातो. बायोमध्ये एकूण गुण, त्यानंतर केमिस्ट्रीतले गुण आणि त्यानंतर फिजिक्समधले गुण हे पूर्वीसारखंच, पण त्यानंतर चुकीचे प्रश्न आणि बरोबर प्रश्न यांचा रेशो पकडण्यात येतो. मग एकूण तिन्ही विषयातले निगेटिव्ह, नंतर बायोमधले निगेटिव्ह, केमिस्ट्रीतलं निगेटिव्ह, फिजिक्समधलं निगेटिव्ह या पद्धतीनं त्या विद्यार्थ्याला सिंगल लाईनमध्ये उभा केलं जातं. आपण यापूर्वी पहिलं उदाहरण पाहिलं, पाचशे साठ मार्कावर बत्तीसशे मेरिट नंबर ज्या विद्यार्थ्याचा होता त्याचा शेवटचा प्रवेश झाला, कारण त्याने कमीत कमी चुका केल्या होत्या आणि त्याचा बत्तीसशे मेरिट नंबर आला होता. इतर विद्यार्थ्यांनाही पाचशे साठ गुण मिळाले होते, परंतु त्यांनी जास्त चुका केल्या होत्या म्हणून त्यांचा मेरिट नंबर पुढे गेला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. देशभरात चारशे मार्कावर चार हजार विद्यार्थी, जो कमीत कमी चुका करून चारशे मार्क्स मिळवेल तो चार हजार मुलांमध्ये चांगला ए आर आर रँक प्राप्त करेल. सहाशे गुणांवर मागच्या वर्षी तेराशे विद्यार्थी होते. जो कमीत कमी चुका करेल त्याला सहाशेमध्ये चांगला ऑल इंडिया रँक प्राप्त होईल. एकंदर काय, निगेटिव्ह मार्किंगमुळे आपला एक गुण वजा होतोच, परंतु टाय ब्रेकिंगसाठी निगेटिव्ह मार्किंगचा वापर केल्यामुळे आपला मेरिट नंबर खाली घसरू शकतो, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. राज्यभरातून व्याख्यानातून मुलांशी संवाद साधताना लक्षात आलं, फिजिक्स सोपं होतं हे शेवटी कळलं, पण सर वेळ पुरलाच नाही, सोपं असूनसुद्धा सोडवायचं राहिलं आणि निगेटिव्हमध्ये सुद्धा जादा गुण गेले. खरं तर असं व्हायलाच नको आहे. त्यासाठी पेपर कसा सोडवावा आपण पाहूया. पेपर हा कमीत कमी दोन फेऱ्यांमध्ये म्हणजे दोन टप्प्यामध्ये शक्यतो सोडवायचा आहे.
तिसरी फेरी घेतली तरी चालेल, परंतु पेपर आपल्याला मिळाला, पहिलं मिनिट आहे, लगेच पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न क्रमाने पुढं जात जात बायो, केमिस्ट्री, फिजिक्स करून एकशे सत्तर एकशे ऐंशीव्या मिनिटापर्यंत सोडवत जायचं आणि शेवटी एकशे ऐंशीव्या प्रश्नाकडं तीन तासांनी जायचं. असं एका टप्प्यात पेपर शक्यतो सोडवू नये. पेपरची मांडणी जी आहे ती easy, normal, difficult, hard, extreme hard अशी असते. पहिली फेरी खात्रीने येणारे प्रश्न सोडवावेत, म्हणजेच त्यामध्ये इझी आणि नॉर्मलचा समावेश होतो. उदाहरणार्थ आपण पेपर घेतला, शक्यतो सुरुवातीला बायो घेतो. क्वेश्चन नंबर वन पाहिला, आपल्याला खात्रीनं उत्तर येतं आहे, मार्क करून टाका. क्वेश्चन नंबर दोन येतोय, मार्क करून टाका. तीन येतोय, मार्क करून टाका. क्वेश्चन नंबर फोर वाचला, पर्याय ए आणि बीमध्ये थोडासा गोंधळ वाटतोय, सी आणि डी मात्र नक्की नाही, दोन पर्याय बाजूला जात आहेत. कदाचित काही प्रश्नामध्ये एक पर्याय बाजूला जातोय, थोडंसं आठवतंय. म्हणजेच असे प्रश्न की ज्याची पंचवीस टक्के, पन्नास टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के बरोबर येण्याची खात्री वाटते, प्रॉबॅबिलिटी असते. हा प्रश्न लगेच सोडवू नका, हा प्रश्न आपण दुसऱ्या फेरीमध्ये सोडवूया, त्यासाठी फक्त साईडला मार्किंग करून ठेवूया. लगेच सोडवण्याचा जर आपण प्रयत्न केला तर विचार करण्यात जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळं टाईम मॅनेजमेंट बिघडतं आणि टेन्शन येतं आणि चुकीचं मार्किंग कदाचित होऊ शकतं आणि पुढील पेपरवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. अशाच पद्धतीनं सहावा, सातवा, आठवा प्रश्न येतोय, ठीक आहे. दहावा प्रश्न बिलकुल येत नाही, काहीही लक्षात येत नाही, खून करा, दुसऱ्या फेरीनंतर याचा निर्णय घेऊ. अशा पद्धतीनं बायो, त्यानंतर विद्यार्थ्याच्या निवडीनुसार केमिस्ट्री अथवा फिजिक्स विषय घ्यावा आणि एकशे ऐंशी प्रश्नांचा संपूर्ण प्रवास पूर्ण करावा. एकशे ऐंशी प्रश्नांचा प्रवास पूर्ण झाल्यानंतर थोडंसं रिलॅक्स व्हा, आपली प्रगती तपासा, आपण कसा प्रवास केला याचा अंदाज घ्या, खात्रीने किती प्रश्न सोडवलेत ते पहा आणि त्याला गुणिले चार करून आपले गुण काढा. आपण कोणत्या प्रवेशाच्या जवळ आहात त्यानुसार किती रिस्क घ्यायचे हे ठरवा. आपल्याला तीनशे पन्नास, चारशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पंच्याहत्तर अशी रेंज आपण ठरवलेली आहेच. आणि मग आपण दुसऱ्या फेरीमध्ये जे प्रश्न आपल्याला पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के प्रॉबॅबिलिटीचे होते ते आपण सोडवायचे. आपण काही केसेस पाहूया. मला पहिल्या फेरीत खात्रीनं येणारे असे दोनशे मार्क्स मिळालेले आहेत.
आपण B A M S private बसच्या सुद्धा जवळ नाही, रिस्क घेण्यास हरकत नाही. आपण तीनशे पन्नास मार्कावर आहात, याचा अर्थ बी एच एम एस प्रवेश आपला नक्की झालेला आहे. पण बी एम एस प्रवेश फायनल करण्यासाठी आपल्याला रिस्क ही घेतली पाहिजे आणि पंचवीस पन्नास पंच्याहत्तर प्रॉबॅबिलिटीचे प्रश्न हे सोडवले पाहिजेत. याच्यामध्ये निगेटिव्ह जरी झालं तरीसुद्धा आपण प्रायव्हेट बी एच एम एसमध्ये फायनल राहतोच हे लक्षात घ्या. आपण साडेचारशे मार्क्सवर आहात, याचाच अर्थ आपण प्रायव्हेट बी एम एसमध्ये नक्की आहात. आता गव्हर्मेंट बी एम एसमध्ये जाण्यासाठी आपल्याला रिस्क ही घेतलीच पाहिजे. थोडंसं निगेटिव्ह झालं तरीही आपण प्रायव्हेट बी एम एसच्या बसमधून खाली उतरत नाही. आता आपणाजवळ पाचशे गुण आहेत. गव्हर्मेंट बी एम एस नक्की आहेच, पण प्रायव्हेट एम बी बी एससाठी मात्र आत्ता रिस्क उचलली पाहिजे. आपण जे काही मार्किंग करून ठेवलेले आहेत पंचवीस पन्नास पंच्याहत्तर प्रॉबॅबिलिटीचे प्रश्न, ते वीस पंचवीस प्रश्न सोडवायला काहीही हरकत नाही. या स्टेजवरती जरी प्रश्न चुकले, निगेटिव्ह झाले तरी आपण बी एम एस गव्हर्मेंटच्या बसमध्येच असतो, आपला तो प्रवेश नक्की असतो. आपण पाचशे पन्नासवर आहात, पाचशे साठवर आहात, गव्हर्मेंट एम बी बी एससाठी नक्की आपण काही प्रश्न हे सोडवलेच पाहिजेत. फक्त एक लक्षात घ्या, आपण एखाद्या एम बी बी एस गव्हर्मेंटच्या बसमध्ये आत्ता बसलेलो आहोत आणि निगेटिव्ह झाल्यामुळं त्या बसमधून उतरावं लागणार नाही याची आपण दक्षता घ्यायची. एकंदरीत पाचशे ऐंशी सहाशे गुण आहेत तर रिव्हर्स प्रवास होणार नाही याची काळजी घ्यावी. आपण पेपर दोन टप्प्यामध्ये सोडवल्यानंतर काय फायदा होतोय ते पाहूया. पहिली फेरी एकशे ऐंशी प्रश्नामधून फक्त खात्रीने येणारे प्रश्न किती सोडवले यावरून आपणास प्रगती तपासता येते. त्यामुळे संपूर्ण पेपरचा प्रवास कसा आहे म्हणजेच डिफिकल्टी लेवल कशी आहे याचा अंदाज येतो. खात्रीनं येणारे किती प्रश्न सोडवले, पंचवीस पन्नास पंच्याहत्तर प्रॉबॅबिलिटीचे किती प्रश्न सोडवले जाऊ शकतात आणि किती प्रश्न येतच नाहीत याचाही अंदाज येतो. त्यानुसार आपल्यास वेळेचं नियोजन करता येतं. दुसऱ्या फेरीत पंचवीस पन्नास पंच्याहत्तर टक्के प्रॉबॅबिलिटीचे प्रश्न सोडवल्यानंतर शक्यतो आपण मायनसमध्ये जात नाही, परंतु एक्स्ट्रीम हार्ड म्हणजे बिलकुल न येणारे प्रश्न अंदाजे सोडवल्यामुळे मात्र मोठा फटका बसू शकतो. एकाच फेरीत सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम का पेपर सोडवायचा नसतो यासाठी एक उदाहरण आपण घेऊया. ग्राउंडवर एक प्रदर्शन भरलेलं आहे, साड्यांचं प्रदर्शन आहे. साड्यांची खरेदी लवकर उरकते म्हणून साड्यांचं उदाहरण घेतलं आहे. एकशे ऐंशी स्टॉल, एकशे ऐंशी साड्या घेण्याची परवानगी आहे. वेळ आहे तीन तास. साडी आवडली नाही वजा गुण होतील. चला, परीक्षेला सुरुवात झाली. पहिल्या स्टॉलवर गेलो, आवडली साडी घेतली. दुसऱ्या स्टॉलवर गेलो, आवडली घेतली. तिसऱ्यावर गेलो, आवडली घेतली. म्हणजे मी तीन प्रश्न लगेच सोडवले. चौथ्या स्टॉलला मी गेलो आणि एकदम पाहिलं, मला इथं आवडत नाही, दोन साड्यांमध्ये गडबड वाटते, मी इथं परत येण्याचा निर्णय घेतला. म्हणजे हा प्रश्न मी नंतर सोडवणार आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ अशा स्टॉलला मी भेटी दिल्या, कारण मी बायोमध्ये आहे आणि त्यामुळं पटापट पटापट प्रश्न सोडवत घेतले आणि साड्या घेत गेलो. दहा नंबरपाशी मी गेलो आणि तिथं मला काहीच आवडलं नाही, म्हणजे मला तो प्रश्न येतच नव्हता, मी तिथं जायचंच नाही ठरवलं. अकरा गेलो, बाराला परत यायचं ठरवलं. अशा रीतीनं मी हळूहळू बायोतून फिजिक्स, केमिस्ट्री या पद्धतीनं मी एकशे ऐंशी स्टॉलला भेट देणार. हां, संपूर्ण प्रवास एकशे ऐंशीचा केला की माझ्याकडं काय काय लक्षात येतं आहे, मी किती साड्या घेतल्या, म्हणजेच मी किती प्रश्न खात्रीने सोडवलेत, किती स्टॉलला मला परत जायचं आहे, म्हणजे दुसऱ्या फेरीत मला किती प्रश्न सोडवायचे आहेत आणि किती स्टॉलकडे शक्यतो बघायचंच नाही, कारण मला ते येणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला संपूर्ण प्रवास कळतो. आजच्या स्टेजला नेमकी डिफिकल्टी लेवल कशी असेल हे मला माहीत नाही, विद्यार्थ्याला माहीत नाही, पालकांनासुद्धा माहीत नाही, हे ध्यानात घ्या. आणि म्हणूनच आपण संपूर्ण एक राऊंड मारल्यानंतर आपल्याला डिफिकल्टी लेवलची कल्पना येऊ शकते, यावरून वेळेचं नियोजन होतं. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्या वेळेला दुसऱ्या स्टॉलवर पुन्हा येतो एखाद्या, त्यावेळेस आपल्याला निवडण्यास जादा वेळ मिळतो, म्हणजेच आपल्याला दुसऱ्या फेरीत प्रश्न सोडवताना वेळेचं नियोजन हातात असतं, त्यामुळे त्यामुळे जादा वेळ मिळू शकतो. महत्त्वाची सूचना, मी कमी प्रश्न सोडवा असा सल्ला देत नाही. ज्याचं उत्तर बिलकुल येत नाही तो प्रश्न सोडवूच नये हा माझा सल्ला. गणपती बाप्पा असं म्हणून गोल गोल करून आपलं नशीब आजमावू नका. ही M H T C E T नाही. एक प्रश्न चुकला, समजा आपण चारशे मार्काच्या दरम्यान आहोत, तर आपला ऑल इंडिया रँक वीस हजाराने वाढू शकतो, याची पहिल्यांदा नोंद घ्यावी. आणि मुळामध्ये सर्व प्रश्न नॉर्मल विद्यार्थ्यांसाठी सोडवायचेच नसतात. पेपरची मांडणी इझी, नॉर्मल, डिफिकल्ट, हार्ड आणि एक्स्ट्रीम हार्ड अशी असते. एक प्रश्न शक्यतो कोणालाच येत नाही, दहा प्रश्नसुद्धा अति कठीण असतात, ते पॉईंट not one टक्के विद्यार्थ्यांनासुद्धा येत नाही. आपण आपल्या बुद्धिमत्तेचा अंदाज घ्यावा आणि त्यानुसार निर्णय घ्यावा.
एखाद्याला दहा प्रश्न येतच नाहीत आणि पंधरा प्रश्न चुकले तरीही तो विद्यार्थी सहाशे पाच गुण मिळवून आपल्याला महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट एम बी बी एसला जाऊ शकतो, याची आपणास कल्पना असावी. आता उर्वरित दिवसात अभ्यास काय करायचा आहे आणि कसा करायचा आहे. उद्यापासून सांगितलेल्या पद्धतीनं कमीत कमी पेपर सोडवायला सुरुवात करा. प्रत्येक पेपरच्या वेळेला तुम्ही नोट डाऊन करा, खात्रीने येणारे प्रश्न किती, दुसऱ्या फेरीत मी किती सोडवले. एखाद्याने पहिल्या फेरीत खात्रीने येणारे जे प्रश्न सोडवले ते तपासल्यावर लक्षात आले की त्यातले पाच चुकले. मी नव्वद प्रश्न खात्रीने सोडवले होते, त्यातले पाच चुकले. मी दुसऱ्या फेरीमध्ये वीस प्रश्न सोडवले होते, त्यातले आठ प्रश्न चुकले. मग ते का चुकले हाच आपण अभ्यास करावायचा असतो सद्यस्थितीमध्ये. आपण सर्व नोंद ठेवल्यास आपल्या हेही लक्षात येतं की खात्रीने येणाऱ्यामध्ये सुद्धा आपण किती चुकू शकतो आणि वीस पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के प्रॉबॅबिलिटीमध्ये सुद्धा किती चुकू शकतो याचाही आपल्याला अंदाज येऊ शकतो. त्यानुसार अंतिम परीक्षेमध्ये निर्णय घेता येतो. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, जी गोष्ट माझ्या विद्यार्थ्यांना तीन तासामध्ये शिकवण्याचा मी प्रयत्न करतो तीच गोष्ट एका व्हिडिओमधून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. निश्चितच आपला फायदा होईल. आपणास परीक्षेतील यशासाठी हार्दिक शुभेच्छा. आणि आवडतायत ना आमचे व्हिडिओ तर मग अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.